लेहंग्यांमध्ये फक्त थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन भेटेल. तुम्हाला एकदम स्पेशली रजवाडी कॉन्सेप्ट हवा असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, मोस्टली लेहंग्यामध्ये ना वेल्वेटचंच फॅब्रिक येतं आणि ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण पॅचवर्कचं सुद्धा वर्क इथे भेटून जाणार आहे. सोबतच पूर्ण जे वर्क तुम्हाला पाहायला भेटणार आहे ते तुम्हाला मल्टी धाग्यामध्ये आणि यामध्ये जरकनचं वर्क केलेलं आहे. अशा प्रकारचे कॉन्सेप्ट जर तुम्हाला तुमच्या शॉपसाठी हवे असेल किंवा तुम्ही बुटीक चालवताय, नाहीतर मग तुमच्या घरामध्ये लग्न समारंभ पडलेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला होलसेल रेंजमध्ये सुद्धा ही सिंगल पीस पाहिजे असेल तर हो, तुम्ही आता होलसेल रेंजमध्ये सुद्धा ही सिंगल पीस बाय करू शकता. छान असा तुम्हाला चिकू कलर इथे भेटून जाणार आहे, ज्यावरती डार्क मॅरून कलरचं वर्क केलेलं आहे, पॅच वर्क तुम्ही पाहू शकता आणि कॉम्बिनेशन वाईज तुम्हाला हे सगळे काही कलेक्शन भेटतात. एकदा दुपट्ट्याचा लुकही पाहू शकता तुम्ही, अडीच ते तीन मीटरचा प्रॉपर तुम्हाला दुपट्टा येणार आहे आणि दुपट्ट्यावरती ही किती छान असं वर्क केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मंडळी, आजचं स्पेशल कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे ब्रायडलमध्ये. जसं तुम्हाला माहितीच आहे की Ajit Zone लेहंग्यांमध्ये फक्त थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन भेटतं. पण असं नाहीये की मी ब्रायडलची प्राइस सांगते थ्री फिफ्टी, असं बिलकुल पण नाहीये, कारण की आपल्याकडे ब्रायडलमध्ये दोन हजार रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी भेटून जाते. म्हणजे की एकोणावीसशे नव्याण्णव रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी भेटते. आणि काही व्हरायटी तुम्ही इथे पाहू शकतात की तुम्हाला एकदम स्पेशली रजवाडी कॉन्सेप्ट हवा असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. एकदा व्हरायटी एकदा पाहू शकतात. फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, मोस्टली लेहंग्यामध्ये ना वेल्वेटचंच फॅब्रिक येतं आणि ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण पॅचवर्कचं सुद्धा वर्क इथे भेटून जाणार आहे. सोबतच पूर्ण जे वर्क तुम्हाला पाहायला भेटणार आहे ते तुम्हाला मल्टी धाग्यामध्ये आणि यामध्ये जरकनचं वर्क केलेलं आहे. एकदा लेहंग्याची जी प्रॉपर लेंथ आहे ना तीही तुम्ही पाहू शकता, पाच ते सहा मीटरचा प्रॉपर पद्धतीने तुम्हाला इथे लेहंगा भेटून जाणार आहे. आणि अशा प्रकारचे कॉन्सेप्ट जर तुम्हाला तुमच्या शॉपसाठी हवे असेल किंवा तुम्ही बुटीक चालवताय, नाहीतर मग तुमच्या घरामध्ये लग्न समारंभ पडलेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला होलसेल रेंजमध्ये सुद्धा ही सिंगल पीस पाहिजे असेल तर हो, तुम्ही आता होलसेल रेंजमध्ये सुद्धा ही सिंगल पीस बाय करू शकता. ते कसं, तुमच्यापाशी फक्त तीन हजार रुपयापासून पर्यंतची वरची जी रेंज असेल त्यामध्ये तुम्ही सिंगल पीस मध्ये सुद्धा ही डील आउट करू शकता. नेक्स्ट व्हरायटीची जर गोष्ट करू तर एकदा तुम्ही पाहू शकता, छान असा तुम्हाला चिकू कलर इथे भेटून जाणार आहे, ज्यावरती डार्क मॅरून कलरचं वर्क केलेलं आहे, पॅच वर्क तुम्ही पाहू शकता आणि कॉम्बिनेशन वाईज तुम्हाला हे सगळे काही कलेक्शन भेटतात. एकदा लुक पाहू शकतात लेहंग्याचा, खूप सुंदर असा लुक येतोय आणि यामध्ये डबल can can आणि विथ तुम्हाला कॅनव्हास तेही चांगल्या क्वालिटीचं लावलेलं आहे. एकदा बघू शकतात, लुक एकदम सुंदर असा असणार आहे. तुमच्या बजेटमध्ये आता Ajit Zone तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेला आहे. व्हरायटीज खूप सुंदर असणार आहे. काही जी व्हरायटी आहे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी दाखवते आणि जर तुम्ही व्हिडिओ मार्फत सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन नसेल समजत तर आम्ही तुमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ही सगळे काही कलेक्शन तुम्ही व्हिडिओ कॉलिंगच्या मार्फत नाहीतर मग स्वतः इथे येऊन सुद्धा ही परचेस करू शकता. एकदा व्हरायटी बघू शकता तुम्ही की आपल्याकडे खूप जास्त सॅम्पल, याच्यापेक्षा जास्त ही गोडाऊन पूर्ण फुल भरलेलं आहे. हे फक्त सॅम्पलिंग आहे आणि एकाच डिझाईन मध्ये तुम्हाला पन्नास पेक्षा जास्त ही कलेक्शन भेटून जाणार आहे. तर विचार करू शकतात ना, Ajit Zone मध्ये मॅन्युफॅक्चर रेंज मध्ये कलेक्शन भेटतंय. आजचं जेवढं पण कलेक्शन आहे सगळं काही डबल दुपट्ट्याचं कलेक्शन भेटतंय. एकदा दुपट्ट्याचा लुकही पाहू शकता तुम्ही, अडीच ते तीन मीटरचा प्रॉपर तुम्हाला दुपट्टा येणार आहे आणि दुपट्ट्यावरती ही किती छान असं वर्क केलेलं आहे बघू शकता तुम्ही. आता यामध्ये जर मी ब्लाऊजची जर गोष्ट करू ना तर ब्लाऊजही बघू शकतात, एकदम छान असा डिझायनर ब्लाऊज भेटून जाणार आहे. नेक सुद्धा तुम्ही पाहू शकता, बॅक नेक आणि फ्रंट नेक असणार आहे, ज्यावरती एकदम सुंदर असं डिझाईन केलेला आहे, वर्क केलेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण जे ब्लाऊज असणार आहे त्यामध्ये तुम्हाला जरकनचं वर्क बघायला भेटतंय. आणि अशाच प्रकारे याचा जो सेकंड दुपट्टा असणार आहे वेल्वेटचा, तो दुपट्टाही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. दोन मीटरचा तुम्हाला साधारण हा दुपट्टा भेटतोय. एकदा लुक जर दाखवू ना तर डमीमध्ये सुद्धा ही तुम्ही लुक बघू शकतात की मॅरून कलर मध्ये पूर्ण प्रॉपर पद्धतीने लुक म्हणजे की याचा लावलेला आहे सॅम्पल आणि त्याचा जो लुक आहे तुम्ही बघू शकता दुपट्ट्यावरती एकदम छान असं कढाईचं वर्क केलेलं आहे. आणि तुम्हाला जर बघायला भेटत असेल दुपट्ट्याची जी बॉर्डर आहे त्यावरती आम्ही जे वेल्वेटचं बॉर्डर असते ती लावलेली आहे, सिक्वेन्सचं वर्क तुम्हाला भेटतंय. सोबतच दुपट्ट्याचा जो लुक आहे किंवा लेहंग्याचा जो लुक आहे एकदम सुंदर असा भेटतोय. जर मंडळी तुम्हाला हे कलेक्शन परचेस करायचं असेल तर तुम्हाला जोडावं लागणार आहे Ajit Zoneच्या मराठी युट्यूब चॅनल सोबत, कारण की इथे मी तुमच्यासाठी रोज नवीन कलेक्शन घेऊन येत असते आणि व्हरायटी ही तुम्हाला मी पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर एकदा हा आर्टिकल इथे बघू शकतात, एकदम छान असा डार्क मॅरून कलर असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मल्टी कलरच्या धाग्याचं वर्क भेटतंय. बघू शकता छोटे छोटे फ्लावरची डिझाईन बनवली, बनवलेली आहे आणि सोबतच यामध्ये सिक्वेन्स आणि जरकनचं वर्क भेटतंय. आणि हा जो लेहंगा आहे ना मार्केटमध्ये तो जर तुम्ही घ्यायला गेले ना ते पंधरा ते वीस हजार रुपयापेक्षा कमीच्या रेंजमध्ये तुम्हाला भेटणार नाही, विचार करू शकतात. आणि जर तुम्हाला हा लेहंगा परचेस करायचा असेल तर तुम्हाला जुळावं लागणार आहे Ajit Zoneच्या मराठी युट्यूब चॅनल सोबत, जिथे तुम्हाला मी सगळे काही कलेक्शन एका छतखाली दाखवत असते. आणि आपल्याकडे असं नाही की फक्त ब्रायडलचंच कलेक्शन भेटतं, तर आपल्याकडे womens wear चं सगळं काही कलेक्शन तुम्हाला एका छतखाली पाहायला भेटतं. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर आर्टिकल एकदा बघू शकतात, एकदम सुंदर असा आर्टिकल भेटतोय. जसं मंडळी तुम्हाला सांगितलं की पूर्ण मार्केट फिरून जरी आलात ना तरी ह्या रेंज जर तुम्हाला जर हे रेंज आणि सेम डिझाईन जर तुम्ही बघायला गेलात ना तर तुम्हाला हे जे कलेक्शन आहे पंधरा ते वीस हजार रुपयामध्ये तुम्हाला एकच सिंगल लेहंगा भेटतोय. तर विचार करू शकतात तर Ajit Zone मध्ये तुम्हाला हे लेहंग्याची प्राइस काय पडणार आहे. जर तुम्हाला हे लेहंग्याची प्राइस जर माहिती करायची असेल ना तुमच्या स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि इझिली परचेस करू शकतात. कलेक्शन जर तुम्हाला आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करा, कारण की आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धा आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच डेलीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.